आताची सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे बीड जिल्ह्यातून. बीड जिल्ह्यामध्ये SP Navneet Kawat यांनी जबाबदारी स्वीकारली आणि सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख या प्रकरणानंतर SP Navneet Kawat यांना बीडमध्ये त्यांचं ट्रान्सफरिंग करण्यात आलं आणि बीडमध्ये त्यांची संपूर्ण दहशत निर्माण झाली. त्यांचं कार्य, खूप मोठी कामगिरी, धडाकेबाज निर्णय आणि मोठमोठ्या कारवाया, कोणालाही न जुमानता, कोणाच्याही दहशतीला बळी न पडता ठोस कारवाया करत असणारे, धडाडीचे नेतृत्व असणारे SP Navneet Kawat यांची बदली बीड जिल्ह्यामध्ये होणं हे एका कुटुंबासाठी भाग्यशाली ठरली. कारण गुन्हेगारी तर कमी होतच आहे, गुन्हेगारीवर कारवाई तर होतच आहे, परंतु SP Navneet Kawat यांच्या अध्यक्षतेखाली बीड जिल्ह्यामधील एका कुटुंबाला 8 वर्षापासून जो मुलगा लापता होता, बेपत्ता होता, त्या मुलाची भेट घालून देण्यासाठी अध्यक्षतेखाली SP Navneet Kawat यांनी खूप मोठं सहकार्य केलं आणि सर्वांचे डोळे पाणावले. SP Navneet Kawat यांचे देखील डोळे पाणावले, त्यांना देखील अश्रू अनावर झाले. SP Navneet Kawat यांच्या कार्यालयामध्ये जेवढे काही पोलीस कर्मचारी होते ते देखील ढसाढसा रडू लागले, कारण त्यांनी जे केलं ते खूप आश्चर्यकारक होतं आणि एका मायेसाठी, एका आईसाठी खूप मोठी ही घटना होती. कारण 2017 मध्ये संपूर्ण आता आपण ती क्राईम जी काही घटना होती ती आपण पाहतो. 2017 साली राजू काकासाहेब माळी या नावाचा तरुण ज्या वेळेला वसतिगृहामध्ये होता, परंतु वसतिगृहामध्ये व्यवस्थित सोय नसल्यामुळे तो एका शिक्षकाच्या घरी, ज्ञानेश्वर नावाच्या शिक्षकाच्या घरी तो राहण्यासाठी होता. कारण त्याचे आई वडील हे ऊसतोड कामगार होते, कर्नाटकामध्ये ऊस तोडायला गेलेले असल्यामुळे इकडे त्याला शिक्षणासाठी त्या शिक्षकाच्या घरी ठेवण्यात आलं. तिथून तो राहायचा, शाळेमध्ये जाणं येणं करायचा. परंतु एके दिवशी तो शाळेतूनच बेपत्ता झाला, पळून गेला आणि घरी शिक्षकाला कोणालाही माहिती नाही. त्यानंतर त्याच्या आई वडिलांना कर्नाटकहून बीड जिल्ह्यामध्ये इकडे येण्यासाठी पिंपळनेर या गावचा तो राजू माळी आहे, पिंपळनेरचे हे कुटुंब आहे. तर पिंपळनेरला त्यांना कर्नाटकहून वापस येण्यासाठी तब्बल 8 दिवस गेले आणि 8 दिवसानंतर आले आले परंतु अशिक्षित असल्यामुळे आणि पुढे काही माहिती नसल्यामुळे त्यांनी कुठेही गुन्हा नोंद केला नाही. परंतु ज्या वेळेला त्यांना असं वाटलं की आपला मुलगा आता सापडू शकतो आणि बीडमधील संपूर्ण काही घटनाक्रम त्यांना माहिती होता, त्यांनी SP Navneet Kawat यांच्यावरती विश्वास दाखल केला आणि त्या विश्वासाखातीर पिंपळनेर पोलीस हद्दीतील पिंपळनेर येथे गुन्हा दाखल केला आणि आमचा मुलगा लापता आहे, बेपत्ता आहे म्हणून गुन्हा दाखल केला आणि तिथून पुढे तपासाला वेग सुरू झाला. AHTU या टीमने तपास सुरू केला. ज्ञानेश्वर नावाचे जे शिक्षक होते त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांना सुद्धा विचारण्यात आलं की तुमच्या ताब्यामध्ये मुलाला सोडून गेले असता तुमचा ताब्यात असलेला मुलगा घरी आला नाही, लापता आहे, तुम्ही ऍक्शन का घेतली नाही म्हणून त्यांच्यावर देखील संशय घेण्यात आला. आणि पल्लवी जाधव यांनी ज्ञानेश्वर या शिक्षकावर देखील संशयास्पद नोंद केली आणि AHTU team सोबतच SP Navneet Kawat यांची देखील भेट घेतली. संपूर्ण घटनाक्रम देखील सांगितला. ज्ञानेश्वर शिक्षकावर संशय असल्याचं देखील पल्लवी जाधव यांनी सांगितलं. नंतर खटावकर आणि LCBC या टीमला सोबत घेऊन पुढील तपास करा असं SP Navneet Kawat यांनी त्यांना सांगितलं आणि पुढील तपास हा सुरू झाला आणि टेक्निकल यंत्रांचा वापर करून राजू काकासाहेब माळी, राजू माळीची संपूर्ण चौकशी केली असता त्याचं लोकेशन हे चिंचवड येथे सापडलं आणि त्याला विश्वासात घेऊन त्याला संपूर्ण चर्चा करून त्याची ओळख पटवून त्याला बीड SP कार्यालयामध्ये आणण्यात आलं आणि तेथे अगोदरच फिर्यादी, त्याची आई, वडील संपूर्ण काही SP Navneet Kawat यांच्या कार्यालयामध्ये बसलेले असता त्याला सोबत घेऊन आले आणि मध्ये आल्यानंतर SP कार्यालयामध्ये आल्यानंतर एक मिनिट फक्त एकमेकांकडे माई लेकरं बघत होते आणि आपल्या मुलाला पाहून माईने त्या हंबरडा फोडला आणि हंबरडा फोडल्यानंतर एकमेकांच्या गळ्याला पडले आणि ढसाढसा रडू लागले. त्यानंतर SP Navneet Kawat आणि तेथे असलेले पोलीस कर्मचारी, पुन्हा पल्लवी जाधव, खटावकर हे संपूर्ण काही कर्मचारी यांच्या देखील डोळ्यामध्ये अश्रू आले आणि संपूर्ण काही माहोल SP कार्यालयामध्ये हा भावूक झाला होता. नंतर SP Navneet Kawat यांचे पुष्पगुच्छ देऊन आभार देखील व्यक्त करण्यात आले. आपण पाहतोय की राजू माळी हा आता दरवाजाच्या मध्ये पल्लवी जाधव ह्या घेऊन येत आहेत. आल्याच्या नंतर निशब्द एकमेकांकडे फक्त एका शब्दाने पाहत होते, नजरेने पाहत होते, एकमेकांना पाहत होते. एकही शब्द न बोलता फक्त चेहरा पाहिला आणि एकमेकांची ओळख झाली आणि नंतर त्याने आईचं दर्शन घेतलं आणि अंगावर काटा येईल असं चित्र समोर उभं राहिलं आणि माईलेकर एकमेकांच्या गळ्याला गळे लावून रडत होते. बाप देखील पलीकडे रुमालाने आपले डोळे पुसत होता आणि पल्लवी जाधव यांच्या देखील डोळ्यामध्ये अश्रू अनावर झाले आणि पोलिसांची ही कामगिरी पाहून आज संपूर्ण बीड बीड नाही, महाराष्ट्र नाही तर संपूर्ण देशाला अभिमान वाटेल अशी संपूर्ण काही पोलीस कर्मचाऱ्यांची कामगिरी दिसून येते आणि सर्व भावूक झालेले आहेत आणि हा व्हिडिओ पाहून देखील आपल्या डोळ्यामध्ये अश्रू उभे राहतील असं चित्र समोर आहे. आणि SP Navneet Kawat यांची ही मोठी कामगिरी अभिमानास्पद आहे. SP Navneet Kawat यांचे मानावे तेवढे आभार कमी असं कुटुंबाने, माळी कुटुंबाने देखील आभार व्यक्त केलेले आहेत. नक्कीच SP Navneet Kawat आणि त्यांच्या संपूर्ण टीमबद्दल, त्यांच्या कार्यप्रणालीबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या News Tadka Fhadki चॅनल सोबत राहा, पाहत राहा देश दुनियातील ताजा घडामोडी, ताज्या बातम्या. धन्यवाद. पण त्या अगोदर तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा, कारण बीड जिल्ह्यामध्ये चालू असलेला संपूर्ण काही राडा आणि SP Navneet Kawat यांची कार्यप्रणाली याबद्दल आम्हाला कमेंटमध्ये प्रतिक्रिया नक्कीच द्या.